नमस्कार मित्रांनो, एक मिनिट बाबा, मी येतेच. अक्षया घराच्या आत गेली. आपल्या खोलीत जाऊन तिने पैसे घेतले आणि बाहेर येऊन रिक्षावाल्याला दिले. धन्यवाद असं म्हणत ती पुन्हा घरात परतली. सुनंदा, तिची आई, तिला बघतच म्हणाली, काय झालं? पार्टी आणि फंक्शन संपूनसुद्धा अजून घरात यायला वेळ का लागला? कुठे फिरत होतीस? अक्षयाने जरा तुटक थोडं स्वतःला सावरत उत्तर दिलं, कॉलेजचं फंक्शन उशिरा संपलं म्हणून थोडा वेळ झाला. असं म्हणून तिने थेट आपल्या खोलीत जाऊन दार बंद केलं. तिचं मन अस्वस्थ होतं. आपली व्यथा विसरायला ती आंघोळीला गेली. मग फ्रेश होऊन कपडे बदलले आणि तशीच शांतपणे खाली येऊन बसली. विचार तिच्या डोक्यात घोंगावत होते. निरव, आता मी प्रेग्नेंट आहे. हे जर घरच्यांना समजलं तर? आई तर मला घरात ठेवणारच नाही. हे देवाने माझ्याच वाट्याला का आणलं? ती असहायतेने डोकं धरून बसली. काही वेळ असंच बसून राहिली. मग थोडं भानावर येऊन उठली. खूप भूक लागली होती. किचनमध्ये गेली. त्यावेळी तिची आई, वडील आणि बहीण झोपलेले होते. किचनमध्ये जाऊन तिने पाहिलं, नशीब बरं होतं म्हणून थोडासा भात आणि भाजी शिल्लक होती. तिने ते प्लेटमध्ये घेतलं. एक पाण्याची बाटली उचलली आणि पुन्हा आपल्या खोलीत परतली. तिने शांतपणे थोडंसं खाल्लं. आधीचे दिवस असं चालायचं, दोन दोन दिवस उपाशी राहत होती ती. पण आता नाही. आता शरीर थकायला लागलं होतं. खाल्लं नाही की डोळ्यांसमोर अंधार यायचा. अंगातली ताकद गेल्यासारखी वाटायची. भूक लागली आहे ना बाळा, आता तू माझ्या पोटात आहेस. हे बोलता बोलता ती थरथरली. जर सगळ्यांना ही गोष्ट कळली तर ते मला घरातून बाहेर काढतील. मग आपल्यासाठी एक घास देणारं कोणीही उरणार नाही. हे सगळं तिच्या मनात चाललं होतं आणि अक्षयाच्या डोळ्यात हळूहळू पाणी तरळू लागलं. अक्षयापासून वेगळं झाल्यावर निरव खूप संतापात होता, रागाने भरलेला. तो भरधाव गाडी चालवत निघाला आणि एका बारसमोर गाडी थांबवली. मनात प्रचंड निराशा आणि वेदना घेऊन तो बारमध्ये शिरला आणि खूप दारू प्यायला लागला. तेव्हाच संध्याकाळ गडद अंधारात रूपांतर झाली होती. बार बंद होण्याची वेळ झाली होती, पण निरव अजूनही तिथे एकटाच बसलेला होता. बारमधल्या कर्मचाऱ्यांनी त्याला अनेक वेळा सांगून झाले होते, सर आता वेळ झाली आहे, कृपया निघा. पण निरव कोणाचंच ऐकत नव्हता. तो तसाच खुर्चीवर बसून थकून लहरत दारू पीत राहिला होता. तेवढ्यात त्याचा मोबाईल टेबलावर वाजू लागला. निरव फोन उचलण्याच्या स्थितीत नव्हता. बारमधील एका वेटरने मोबाईल उचलला. हॅलो निरव. फोनवर जय होता. हॅलो सर, हे इथेच आहेत बारमध्ये. बार बंद करायची वेळ झाली आणि मला पण बाहेर जायचं आहे, पण हे काही ऐकत नाहीत. तुम्ही का नाही येत त्यांना घेऊन जायला? त्या मुलाने विचारलं. जय एकदम चक्रावला. काय, हे अजूनही तिथंच आहेत? मी किती वेळा कॉल केला पण त्यांनी एकदाही उचलला नाही. ठीक आहे, 5 मिनिटात पोहोचतो, तोवर त्यांच्यावर लक्ष ठेव, असं म्हणत जयने पटकन आपली बाईक घेतली आणि बारकडे निघाला. जय अचूक 10 मिनिटात बारमध्ये पोहोचला. नीरवची अवस्था पाहून तो सुन्न झाला. नीरवला शुद्ध नव्हती. तो काहीतरी पुटपुटत होता. का केलं असं तू माझ्यासोबत? का दिलास धोका? का फसवलंस मला? हेच शब्द निरव परत परत बोलत होता. जयच्या मनात प्रश्नच प्रश्न होते. काय झालं याचं? त्याने बारचं बिल भरलं. नीरवला खांद्यावर घेऊन हळूहळू त्याला कारपर्यंत नेलं. मी याला या अवस्थेत घरात घेऊन गेलो तर ठीक होणार नाही, असं मनात म्हणत जय नीरवकडे पाहत राहिला. एकदम तुटलेला मोडलेला निरव जयला इतका कधीच दिसला नव्हता. जयने विचार केला, याला या अवस्थेत घरी नेणं योग्य ठरणार नाही. सुदैवाने त्यावेळी जयचे आईवडील घरी नव्हते, त्यामुळे त्याने नीरवला आपल्या घरीच नेण्याचा निर्णय घेतला. त्याने सावधपणे नीरवला कारमधून उतरवलं आणि त्याच्या खोलीत नेऊन अलगद पलंगावर झोपवलं. इतकं का प्यायलास तू? मी तुला कधीच अशा अवस्थेत पाहिलं नव्हतं. काय झाले निरव? जय चिंतेने विचारत होता. तेवढ्यात पुन्हा नीरवचा मोबाईल वाजला. जयने मोबाईल घेतला. पूर्वाचा कॉल होता. त्याने फोन उचलला. हॅलो दादा, तू कुठे आहेस? पूर्वा म्हणाली. मी जय बोलतोय. निरव माझ्याकडे आहे. थोडं जास्त प्यायलाय तो. आमच्याच घरी आहे. काळजी करू नकोस, जयने शांतपणे सांगितलं. पण दादा, त्याने इतकी का प्यायली? काय झालं? पूर्वा थोडी काळजीत होती. माहीत नाही पूर्वा, मी त्याच्याशी बोलून सगळं विचारतो. तू घरच्यांना फक्त सांग की निरव माझ्याकडे आहे. मी थोड्या वेळात परत कॉल करतो, असं म्हणून जयने फोन कट केला. पुढच्या दिवशी अक्षया कॉलेजला गेली नाही. ती फार थकली होती. पण त्यानंतर लगेच परीक्षा सुरू होणार होत्या, त्यामुळे तिला कॉलेजमध्ये यावंच लागलं. त्या दिवशी पूर्वाही कॉलेजमध्ये आली होती. तिला अजून काहीच माहिती नव्हती, त्यामुळे तिने अक्षयाला अगदी नेहमीसारखीच वागणूक दिली. अक्षयाही शांतपणे बोलत होती, पण मनातली अस्वस्थता अजून शिल्लक होती. त्या दिवशी निरव कॉलेजमध्ये दिसला नाही हे पाहून अक्षयाने थोडा सुटकेचा श्वास घेतला. दुपारी नीरवला हळूहळू शुद्ध येऊ लागली.
तो डोळे उघडून इकडे तिकडे बघू लागला. मी कुठे आहे असं विचारानं. इतक्यात जय खोलीत आला. उठलास का? जयने विचारलं. निरवने जयकडे पाहिलं. त्याला सगळं लक्षात आलं. तो जयच्या घरी होता. डोकं ठणकत होतं. सगळं विस्कळीत वाटत होतं. काल रात्री नक्की काय झालं? निरव स्वतःला आठवण्याचा प्रयत्न करत होता. जयने त्याच्या हातात एक ग्लास दिला. मठ्ठा. हे पी, थोडंसं बरं वाटेल, जयने प्रेमाने सांगितलं. निरव थोडासा मठ्ठा पिऊन वॉशरूममध्ये गेला. फ्रेश होऊन परत आला आणि शांतपणे बेडवर बसला. जय त्याच्यासमोर खुर्चीवर बसला आणि म्हणाला, काय झाले निरव, सांगशील का आता? निरव गप्प होता. काय सांगावं, कुठून सुरुवात करावी त्यालाच कळत नव्हतं. काल रात्री जे काही झालं ते सारं पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर येत होतं. त्याच्या छातीत एक असहाय्य बेचैनी साचत होती. काय सांगू यार, असं म्हणून निरवने नजर दुसरीकडे वळवली. जयने पुन्हा विचारलं, निरव काय चाललंय सांग ना. रात्री कुठे गेला होतास? अक्षयला घरी सोडलंस ना? निरव एक कडवट हास्य हसला. तिने मला फार मोठा धोका दिला जय. नीरवच्या डोळ्यात पाणी होतं. अक्षयाने धोका दिला? काय बोलतोयस, काय झालं? जयने विचारलं संभ्रमात पडून. धोका असा तसा नाही, खूप मोठा. एवढा मोठा की आता जगावंसंच वाटत नाही. ती माझ्यावर प्रेम करत होती असं वाटायचं, पण तिने असं काही केलं की मी आतूनच तुटून गेलोय. नीरवच्या आवाजात हतबलता होती. पण नक्की झालं काय? जयने गंभीर होऊन विचारलं. ती आता प्रेग्नेंट आहे. काय? कोणाचं बाळ? जय एकदम घाबरून बोलला. काश काश मला आधी माहिती असतं. मी तिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो. जर तिने एकदाही मला सांगितलं असतं माझं नातं कुणा दुसऱ्यासोबत आहे, निरव तू माझ्या मागे लागू नकोस, तर मी कधीच तिच्याकडे वळूनही पाहिलं नसतं. पण तिने तसं काहीच नाही सांगितलं. ती मला भेटत होती, बोलत होती, माझ्या जवळ येत होती आणि आता अचानक असा घाव दिला की मी सावरू शकत नाही. जय अजूनही काही समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. निरव पुढे म्हणाला, काल तिची तब्येत बरी नव्हती म्हणून मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथं कळलं ती गरोदर आहे. हे ऐकून जय सुन्न झाला. मी तिला विचारलं, कोण कारण आहे तिच्या गर्भधारणेचं? निरव थरथरत म्हणाला, पण तिने एक शब्दही तोंडातून काढला नाही. मी किती प्रश्न विचारले, ती काहीच बोलली नाही. तिने मला पूर्णपणे वेडं करून टाकले, खेळली माझ्या भावनांशी. आता मी काय करू काहीच सुचत नाही. निरव बोलता बोलता स्वतःचे केस घट्ट पकडून बसला. जय हे सगळं ऐकून सुन्न झाला होता. त्याने कल्पनेतही असा विचार कधी केला नव्हता की अक्षया अशा गोष्टी करेल. अक्षया तशी मुलगी नाही रे निरव. तिचं घर बघ, परिस्थिती बघ. ती असं काही करेल असं तुला खरंच वाटतं? जयने शांतपणे विचारलं. जर परिस्थिती सामान्य असती तर मीही तेच म्हटलं असतं, पण यावेळी माझ्या डोळ्यांसमोर पुरावा होता. डॉक्टरांनी स्वतः सांगितलं ती गर्भवती आहे. त्यांनी रिपोर्ट पण दाखवला. आता मला सांग, मी काय करू? मी कसा विश्वास ठेवू की ती निर्दोष आहे? मी खरंच वेडा झालो. का केलं तिने असं माझ्यासोबत? नीरवचं मन हेलावलं होतं. माझं तिच्यावर प्रेम आहे जय, प्रचंड प्रेम, आणि तरीही तिने इतका मोठा धोका दिला. पण गंमत बघ ना, हे सगळं झालं तरी मला तीच हवी आहे. हो, मला अक्षयाच हवी आहे. निरव लहान मुलासारखा रडायला लागला. हृदयातली वेदना बाहेर फुटत होती. ते असं का करेल यार, का? जय, मला अक्षया हवी आहे, मला ती परत हवी आहे. निरव ओरडत होता. त्याच्या आवाजात आसक्ती, वेदना आणि मोह एकत्र मिसळले होते. जय त्याला तसंच बघून फार दुःखी झाला. निरव, काय झाले तुला? तू कसा होता आणि कसा झालास? प्लीज यार, थोडं शांत हो, थोडा संयम ठेव. मी अक्षयाला भेटतो, तिच्याशी बोलतो. तू असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हणून त्याने आपल्या मित्राला घट्ट मिठी मारली. शांत करण्याचा प्रयत्न केला. तू बोलून काहीच बदलणार नाही जय. खरं काय आहे हे फक्त तीच सांगू शकते. नीरवने थोडं थंड आवाजात पण अजूनही खिन्नतेने उत्तर दिलं. ठीक आहे, मी आधी तिच्याशी बोलतो, मग आपण काय करायचं ते पाहू. पण तू आधी घरी जा, आई बाबा काळजी करत असतील. थोडं फ्रेश हो. चल, हे कपडे घे आणि वॉशरूममध्ये जाऊन तयार हो. जयने त्याला कपडे देत सांगितलं. निरव उठला, कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेला. फ्रेश होऊन बाहेर आला तेव्हा जयने त्याला हाक मारली. चल, थोडा नाश्ता कर. काही खाल्लेस का कालपासून? नको, काही खाण्याची इच्छा नाही. प्लीज जबरदस्ती करू नको. निरव उदासपणे म्हणाला. तू कालपासून पितोयस, काही खाल्लंस तरी का? बस बस आता गप्प, ये इकडे. जयने त्याला जोरात काही न बोलता खुर्चीवर बसवलं आणि समोर नाश्ता ठेवला. निरव फारच अशक्त वाटत होता. त्याला पाहून जयचं मन हेलावलं. खरं तर निरव लहानपणापासूनच कधी अशा अवस्थेत दिसला नव्हता. तो कायम हसतमुख, आत्मविश्वासू होता. त्याला जे हवं ते मिळायचंच. पण आज तो पूर्णपणे हरवलेला होता. नीरवच्या आयुष्यात कधीच असं काही घडलं नव्हतं.
जे काही तो मागायचा त्याचे आईवडील ते क्षणात त्याच्या समोर आणून ठेवायचे. शालेय शिक्षणात तो नेहमी पहिल्या क्रमांकावर, स्पोर्ट्समध्येही तोच पहिला. कशातही लक्ष घातलं तर त्यात तो सर्वोत्तम ठरायचाच. अशा या निरवच्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणी विशेष व्यक्ती आली होती, अक्षया. अक्षयावर त्याने जीवापाड प्रेम केलं होतं. आपल्या आयुष्याची प्रत्येक कल्पना त्याने तिच्यासोबत जोडली होती. भविष्यातलं एक सुंदर चित्र त्याने मनात रंगवलेलं होतं. पण जेव्हा त्याला समजलं की अक्षया गरोदर आहे, तेव्हा त्याचं संपूर्ण भानच हरपलं. डोकं सुन्न झालं. पण अजूनही एक गोष्ट बाकी आहे. निरवला अजूनही हे माहिती नाही की अक्षयाच्या पोटात वाढणारं ते बाळ खरं तर त्याचंच आहे. निरव कॉलेजला येत नव्हता. अक्षया कसंबसं पेपर देत होती आणि लगेच घरी निघून जात होती. तिची तब्येत अजिबात ठीक नव्हती. ती पूर्वीसारखं घरकाम करू शकत नव्हती. अगदी काही खाल्लं तरी उलट्या यायच्या. एखाद्या गोष्टीचा वासही सहन होत नव्हता. शरीर थकलेलं, मनही अस्वस्थ. डॉक्टरकडे जायचीही तिच्यात ताकद नव्हती आणि खिशात पैसेही नव्हते. काय करावं काहीच कळत नव्हतं. पण तिने एक गोष्ट ठरवली होती, घरात कोणालाही आपली ही अवस्था कळू द्यायची नाही. ती फार सावध होती. घरात एकटीच असली की स्वतःला सावरायची. कोणी शंका घेणार नाही याची पूर्ण खबरदारी घ्यायची. त्या दिवशी तिचा शेवटचा पेपर होता. अक्षया कॉलेजसाठी बाहेर पडली. क्लासमध्ये जाताना तिने आजूबाजूला पाहिलं, निरव आला असेल का? पण त्याचं काही दर्शन नव्हतं. तिने आपली परीक्षा दिली आणि दुपारी बाहेर आली. आता सगळं संपलं होतं. शेवटचा पेपर. तिला मनोमन वाटत होतं, निरवने तिला पाहू नये, ती लवकरात लवकर घरी पोहोचावी. तिने पावलांना गती दिली आणि कॉलेजच्या गेटपर्यंत पोहोचली. पण तिथेच निरव उभा होता. अक्षया समोर आली आणि निरव तीव्र संतापाने तिला पाहू लागला. डोळ्यात राग, वेदना, प्रश्न आणि एक असहाय्य भाव. जणू त्याच्या हृदयात काहीतरी मोडलं होतं, पण त्याला अजून सत्य समजलेलं नव्हतं. निरवला समोर पाहताच अक्षयाच्या काळजात भीतीने धडधड वाढली. अचानक तिला जाणवलं की तिच्या शरीरातली सगळी ऊर्जा कोणीतरी शोषून घेतली आहे. ती हलकेच थरथरू लागली आणि निरवच्या नजरेत बघताना तिचं शरीर संतुलन गमावू लागलं. पण ती खाली कोसळायच्या आधीच निरवच्या बाहुपाशात शिरली. निरवने भावनाविरहित नजरेने तिच्याकडे पाहत तिला उचललं आणि तिच्या शुद्धीवर काहीही परिणाम न होता ती गाडीपर्यंत नेली. त्यानं तिला आपल्या फार्महाऊसवर नेलं आणि एका खोलीतल्या बिछाणावर तिचं अर्धमृत शरीर ठेवून दिलं.
जय आधीच तिथे होता. अक्षया अजूनही शुद्धीवर आली नव्हती. जयने चिंतेने विचारलं, यार डॉक्टरला बोलवू का? निरवने संतप्त नजरेने अक्षयाकडे पाहत उत्तर दिलं, डॉक्टरांची काय गरज आहे? चार थेंब पाणी पाजले तरी होशात येईल. अक्षया अंथरुणावर निपचिप पडली होती. कमकुवत, निढाल आणि जीव अर्धा गेलेला अशी अवस्था. जय म्हणाला, अरे पूर्वाला बोलवतो, कदाचित तिच्यासमोर ती काही सांगेल. आपल्यासमोर बोलायला लाज वाटत असेल, पण पूर्वाला सगळं खरं सांगेल. निरवने मान हलवत म्हटलं, हो, तिला तोंड उघडायला लावायलाच हवं. ठीक आहे, तू इकडे राहा, मी पूर्वाला कॉल करतो. असं म्हणून जय खोलीतून बाहेर गेला. पूर्वाचा फोन वाजला. फोन बघून ती मनात म्हणाली, जय अचानक मला का कॉल करत आहे? हॅलो जय. हो मीच आहे. तू कुठे आहे? आत्ताच पेपर देऊन घरी आले. पण तू मला कॉल का केलास? कधी करत नाहीस ना तू? माझं एक छोटंसं काम आहे तुझ्याकडून. तू फार्म हाऊसवर येऊ शकतेस का लगेच? आलीस की सगळं कळेल. वेळ घालवू नकोस, लगेच निघ. जयचा आवाज गंभीर होता. फार्म हाऊसवर तिथे काय काम आहे? पूर्वाला शंका आली. आलीस की समजेल, विचार करू नकोस, लवकर निघ. असं म्हणून जयने फोन कट केला. तो असं का बोलतोय, नक्की काय झाले असा विचार करत पूर्वाने कार घेतली आणि फार्म हाऊसच्या दिशेने निघाली. तिथे निरव अक्षयाच्या समोर बसला होता. अक्षया अजूनही शुद्धीवर आली नव्हती. निरव चिडून म्हणाला, मी इथे नरक यातना भोगतोय आणि तू मात्र शांत झोपलीस. मी तुला इतक्यात असं झोपू देणार नाही. त्याने बाजूच्या टेबलवरून पाण्याचा ग्लास उचलला आणि अक्षयाच्या चेहऱ्यावर फेकला. पाण्याच्या झोताने अक्षया दचकून उठली. ती डोळे चोळत उठून बसली आणि घाबरून आजूबाजूला पाहू लागली. हे कुठे आहे मी? असा प्रश्न तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. समोर निरव उभा होता, दोन्ही हात छातीजवळ बांधून कडक नजरेने अक्षयाकडे पाहत. अक्षयाने त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा एकदा भीतीने थरथरू लागले. मला इथे का आणले? कुठे आणले तुम्ही मला? अक्षया घाबरत म्हणाली. अक्षया बिछाण्यावरून खाली उतरली आणि उभी राहिली. माझ्याकडे आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी वेळ नाहीये, ती शांत पण ठाम आवाजात म्हणाली. पण इथेच बस, निरवने थंड पण सक्त आवाजात म्हटलं आणि अक्षयाला परत ओढून बिछाण्यावर बसवलं. तेवढ्यात ती निरववर आपटली. मग पटकन सावरत निरवपासून दूर झाली. अक्षयाचं असं लांब जाणं निरवच्या मनाला टोचलं. असं वागून तू मला अजूनच चिडवत आहेस. मी आत्ताच तुला इथे गाडून टाकावं अशी माझी अवस्था झाली आहे, निरव दात खात म्हणाला.
मारून टाका. कदाचित त्यानंतर मला या वेदनेतून सुटका होईल. अक्षयाच्या डोळ्यात अश्रू आले. तिचा स्वर कंपित होता. असं भावनिक डायलॉग्स मला सांगू नकोस, माझ्या अंगात आग पेटते. निरव संतापून ओरडला. हे सगळं नाटक आहे. पुन्हा एकदा माणूस बनण्याचा प्रयत्न करू नकोस. त्याचा राग स्फोटक होता. अक्षया रडत होती, पण तरीही धैर्याने म्हणाली, मला इथे का आणले? माझ्या घरी जायचंय, मला सोडून द्या. मग आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, मग जाऊ देईन तुला. निरव म्हणाला. काय विचारशील तू? माझ्याकडून काही ऐकण्याचा तुम्हाला हक्कच नाही. मला सोडून द्या, मी विनवणी करते तुम्हाला, प्लीज मला इतकं त्रास देऊ नका. कोण कोणाला त्रास देतोय? तू मला वेड लावलंस. मी तुझ्यावर किती विश्वास ठेवला होता, किती स्वप्न पाहिली होती तुझ्याशी, आणि तू काय केलंस? माझं प्रेम, माझी स्वप्न सगळं तू उद्ध्वस्त केलंस. मी काय सांगितलं होतं तुम्हाला की माझ्यावर प्रेम करा, माझ्यावर विश्वास ठेवा? सगळं तूच ठरवलं होतंस, आता माझ्यावर आरोप करतेस? धोका दिलास तू मला, धोका. हे सगळं बोलायला तुझ्यात इतकं धाडस आलं कुठून? कुणाच्या आधारावर इतकं बोलतेस? अक्षया रडत म्हणाली, माझ्या आयुष्यात काय चाललंय हे तुला जाणून घेण्याचा काहीही अधिकार नाही. माझ्या गोष्टींमध्ये पडू नका, तुमच्यासाठी तेच चांगलं आहे, मी सांगते तुम्हाला. निरव डोळे विस्फारून म्हणाला, अगं तू मला धमकी देतेस का? माझ्याशी असं का वागलीस? निरव चिडून ओरडला आणि हात उगारतच होता की त्याला स्वतःच्या कृतीची जाणीव झाली. त्यानं तशीच बाजूच्या टेबलवर जोरात लाथ मारली. टेबल चार पावलं दूर जाऊन आदळला. ते बघून अक्षया घाबरून थरथर कापू लागली. जर तो प्रहार माझ्यावर पडला असता तर? या कल्पनेनेच ती हादरली. अक्षया घाबरलेल्या नजरेनं नीरवकडे बघू लागली. तेवढ्यात त्या खोलीतल्या आवाजामुळे जय धावतच आला. काय झालं इथे? त्याने एक नजर खोलीतल्या परिस्थितीकडे, मग अक्षया आणि नीरवकडे टाकली. निरव काहीच न बोलता ताठ उभा राहिला. जयला अक्षयाचा घाबरलेला चेहरा दिसला. निरव, तू बाहेर जा, मला अक्षयासोबत थोडं बोलायचं आहे, जयने ठाम आवाजात सांगितलं. निरव जाताना अक्षयाकडे रागाने बघत गेला. त्या नजरेत एक क्रूर कटुता होती. जयने एक दीर्घ श्वास घेतला. हळूच अक्षयाच्या जवळ बसला आणि शांतपणे म्हणाला, अक्षया घाबरू नकोस, माझं ऐक, मी तुझा मोठा भाऊच आहे असं समज. अक्षयाने त्याच्याकडे बेबस नजरेने पाहिलं. माझ्याकडे एकच प्रश्न आहे, जे निरव म्हणतोय ते खरं आहे का? अक्षयाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तेवढ्यात पूर्वा खोलीत घुसली. माझ्या भावाने काय सांगितलंय? तू का रडतेस? मला कॉल करून इथे बोलवलं?
काय चाललंय इथे? पूर्वाच्या प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. ओ, प्रश्नांची दुकान सुरू झाली वाटतं, जयने तिला थांबवत म्हटलं. थोडं थांब, मी बोलतोय, मग तू विचार. जय पुन्हा अक्षयाकडे वळला. बोल अक्षया, निरव जे काही म्हणतोय ते खरं आहे का? अक्षयाने मान हलवत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हटलं, हो खरं आहे. हे ऐकून जय हादरला. कसं शक्य आहे अक्षया? निरव तुझ्यावर प्रेम करतो हे तुला माहिती नव्हतं का? तुला आधीच कोणी आवडत होतं तर त्याला तुला तसं सांगायला हवं होतं ना, पण तू काहीच नाही सांगितलंस. निरव तर तुझ्यासाठी झुरत होता, तुला कुठंही घेऊन जात होता. तो तुला खूप प्रेम करतो हे सगळ्या जगाला समजलं होतं, फक्त तुला कसं नाही समजलं? अक्षया रडत म्हणाली, मला माहीत होतं दादा. मग माहिती असूनही तू त्याला धोका दिलास? जय थोडा चिडून म्हणाला, नाही दादा, मी निरव सरांना कधीही धोका दिला नाही. अक्षया हुंदक्यातून म्हणाली. अरे कोणीतरी मला सांगेल का काय चाललंय इथे? पूर्वा पुन्हा विचारू लागली. थांब पूर्वा, जयने तिला थांबवत म्हटलं. अक्षया, जर हा धोका नाही तर मग काय आहे? माझा निरव तो कधीच असं वागलेला नव्हता, पण तुझ्यामुळे आज त्याच्या डोळ्यात अश्रू पाहिले मी, तेही पहिल्यांदाच. तो मरण्याची भाषा करतोय आणि हे सगळं तुझ्यामुळे आहे. आता तूच सांग, आम्ही काय करावं? अक्षया, तू असं कसं करू शकलीस? जयने आवाज थरथरत विचारलं. माझा विश्वासच बसत नाही. तू हे केलंस, तू हे बोलते आहेस, हे ऐकूनही माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. जयने डोळ्यातले अश्रू लपवत विचारलं, कोणी तुला जबरदस्ती केली का? सांग अक्षया, खरं काय आहे? अक्षया काहीच बोलत नव्हती, फक्त थरथरत रडत होती. तेवढ्यात पूर्वा संतापून ओरडली, माझा संयम सुटतोय आता, सांग काय झालं, सत्य काय आहे, पटकन बोल. पूर्वाच्या आवाजावर जय तिच्याकडे वळून म्हणाला, अक्षया प्रेग्नेंट आहे. काय? पूर्वा थक्क झाली. हो, जयने हताशपणे मान डोलावली. मलाही माहीत नव्हतं, मी विचारलं पण तिनं काहीच सांगितलं नाही. त्या दिवशीपासून निरव बदललाय, सतत दारू पितोय, बोलत राहतो काहीतरी. कधी म्हणतो मी मरतो, कधी म्हणतो अक्षया कुठे आहे. वेड्यासारखा झाला आहे तो. जयचं बोलणं ऐकून पूर्वा सुन्न झाली. तू म्हणतोयस अक्षया प्रेग्नेंट आहे, पण ते बाळ निरवचं नाही तर? हा विचारच अंगावर काटा आणतो. पूर्वाच्या डोळ्यात संताप ओसंडून वाहू लागला. ती डोळे बंद करून जोरात श्वास घेत म्हणाली, अक्षया हे खोटं आहे, हे असं होऊच शकत नाही. प्लीज मला खरं सांग, हे सगळं नाकार. पूर्वा अत्यंत वेदनादायक नजरेनं अक्षयाकडे बघत होती.
जय, पूर्वा आणि सगळे काही ना काही बोलत होते, पण अक्षया अजूनही रडतच होती. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू थांबण्याचं नाव घेत नव्हते. हे असं माझ्यासोबतच का घडतंय? अक्षया मनातल्या मनात विचार करत होती. देवा, मला का नाही मारून टाकलं? का माझ्या पोटी हे बाळ दिलंस? सगळ्यांना का दुःख दिलं? तिचं अंतर्मन उसळून आलं. माझंच आयुष्य का असं? आईचं प्रेम कधी मिळालं नाही. मोठी झाले तेव्हा कधी आनंद मिळाला नाही. विचार केला शिकून काहीतरी करीन, पण इथे आलो आणि या माणसाच्या प्रेमात एवढं बुडाले की स्वतःवरचं भान हरवलं. मी त्यांच्यावर मनापासून प्रेम केलं, पण कधी सांगितलं नाही. आपलं नातं त्यांना कधीच सांगितलं नाही. आज मात्र सगळं एका अंधारात गुंतून गेलं आहे. आणि आता सगळे विचारतायत, काय झालं, कसं झालं? आता कोण सांगेल त्यांना? मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आवडला ना? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.